नमस्कार. दिव्यांग प्रहार संघटनेचे विविध मागण्यांसाठी अधिकाऱ्यांना निवेदन. विविध स्वरूपातील सरकारी योजनेचा दिव्यांगांना त्वरित लाभ मिळावा. बेंबळे दत्तात्रय सुरवसे. माढा तालुका पंचायत समितीचे गट विकास विकास अधिकारी सुळे तसेच कुर्डुवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात यावा, याविषयी गुरुवार एकवीस डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आले. माढा तालुका पंचायत समिती येथे पाच टक्के निधी माढा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतनी वेळेवर लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करावा. पंतप्रधान घरकुल योजनेत प्रामुख्याने दिव्यांगांस प्राधान्य द्यावे. दरवर्षी तीन डिसेंबर अपंग जागतिक दिनानिमित्त तालुका स्तरावर कार्यक्रम घेऊन विविध प्रकारच्या योजनांची माहिती द्यावी. आपल्या कार्यालयातील दिव्यांग संबंधित विविध दुसऱ्या मजल्यावर असून तो तळमजल्यावर स्थलांतरित करावा. तसेच शासनाच्या विविध प्रकारच्या योजनेत दिव्यांगांना प्राधान्य द्यावे, अशा आशयाचे निवेदन गट विकास अधिकारी सुळे यांना देण्यात आले. शॉपिंग सेंटरमध्ये पाच टक्के आरक्षण असून दिव्यांगांना आरक्षणाद्वारे त्यांना तळमजल्यावर गाळे मिळावेत, अशा प्रकारच्या विविध मागण्यांचे निवेदन आवक जावक विभागात देण्यात आले. यावेळी माढा तालुका उपाध्यक्ष गोरख देवकर, कुर्डुवाडी शहराध्यक्ष संतोष कांबळे, अनिल जगताप, रणजित ढवळे, महादेव भोसले, मंदाताई गोरे, संभाजी डोके आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुर्डुवाडी नगरपरिषदेला निवेदन देण्यासाठी प्रहारचे संघटनेचे पदाधिकारी गेले असता निवेदन स्वीकारण्यासाठी एकही अधिकारी तथा नगरपालिका प्रशासनाचे प्रतिनिधी पुढे आले नाहीत. ही दिव्यांग बांधवांची केलेली हेळसांड दुर्दैवी आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दात कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहे. सदरील प्रकाराबाबत बद्दल जिल्हाध्यक्ष संजीवनी बारंगळे, दत्तात्रय चौगुले, विजयपुरी, सचिव संजय जगताप तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह दिव्यांग प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांना अवगत करण्यात येईल. विजय चव्हाण, प्रहार संघटना, कुर्डुवाडी. धन्यवाद.